समर्थची इथे रॉयल एंट्री होणार आहे.
रॉयल एंट्री दहा दहा वर्षाचा धावा अकरावा लागला.
<laughs> आणि शौर्य
माझं आणि शोभाचं नाव घे, आम्ही दोघांनी केलं.
ओळख तू.
इकडे बघ, इकडे बघ थोडा.
हे थोड्या फोटो करा ना.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम पास्ते, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे समर्थाचा बर्थडे आणि मी आम्ही सगळेजण बर्थडेला बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत आता. तर आज समर्थ एकदम हिरो दिसतोय, गॉगल वगैरे लावून एकदम टाकाटाक. तर आज सगळेजण
आता इथेच म्हणायचं म्हटलं मी
हिरो दिसतोय. सांग काय सांग जरा, समजव त्याला. <laughs> कोण जण आलेत एकत्र आणि बर्थडेची तयारी पण चांगली केली आहे. समर्थ दाखव चला, चल बर्थडेचं काय काय केलंय यांनी. हे बघ, आपण हा आपण इथून दाखवूया आणि समर्थची एंट्री इकडून आहे, तर इथून आतमध्ये जाणार आहे. इथं फुलं बिलं अशी टाकलेली आहेत
मी केलंय तो.
आणि मस्त असे पंत्या वगैरे लावल्यात, फुगे वगैरे फुगवलेत आणि सुंदर असा केक आणलाय.
मला तर फुगं फुग्यावर पाय पाय लक्ष द्या.
धन्यवाद.
तू नाही आणलायस ते विषय वेगळा.
हे लागत नाही फोन.
आणि इथे फुगे लावलेत आणि त्याच्या आतमध्ये पण ते गोंड्याची ही पा- पाकळ्या टाकल्यात.
भाऊ तुमचा फोन जाता होते.
हा आता सिनेमॅटिक दाखते दाखव.
हे कशा हे बरं नाही वाटत.
आणि मस्त अशी टोपी घातली आहे. ए टोपी कुणी आणली?
ना अशी राहू दे टोपी. हा चला एंट्री.
बाहेर बाहेरून बाहेरून एंट्री.
हे शेवटी चला सगळेजण यांच्याबरोबर.
समर्थची इथे रॉयल एंट्री होणार आहे.
रॉयल एंट्री दहा दहा वर्षाचा धावा अकरावा लागला.
<laughs> आणि शौर्य, गुड्डी, सोम हे सगळे सोबत आहेत, दोन्ही आत्या सोबत आहेत.
चलो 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 चला चला नाचा चला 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 चलो चलो चलो.
Happy birthday.
Photographer Ashish Kokade हे समर्थाचा फोटो काढताना
ए थांबा, बाजू का सगळे, बाजू का सगळे, बाजू का.
कॉल पण चालू ते व्हिडिओ कॉलवर
खूप ना
आ- आ- फक्त फक्त ओवाळा बस.
समर्थाला बघतायत.
थांब एक फोटो.
जरा फोटो दाखवा त्यांना.
ते लावलंच तर मग खरी लावलं.
हे बघा, हे पण बघतायत समर्थाला आणि त्यांना दाखव ब्लॉग मध्ये येतात म्हणून. ब्लॉग मध्ये येणार तुम्ही, सांगा त्यांना.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे.
हे सगळ्यांनी या ना, फक्त हात लावा, हे हात लावा फक्त.
अरे अरे आताच.
सगळ्यांनी हात लावा फक्त.
चला सर्वांनी हात लावा आणि इकडे बघा.
इकडे बघा, सोम हात लावा जा. इकडे इकडे.
या कॅमेरामध्ये बघा, आशिषकडे बघा.
थांब एक मिनिट.
ए स्वाती आत्या, इकडे बघ.
इकडे समर्थ.
To you, happy birthday to you <laughs> Samarth, happy birthday to you.
ए थांब, केक कापू नको, थांबा. ए थांबा, काय लावते याच्यात.
नको नको आशिष.
अरे कॉंग्रॅच्युलेशन लावूया मस्त.
थांब, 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 दोन मिनिटं, दोन मिनिट चालू ठेवा.
बार बार दिन
कॉंग्रॅच्युलेशन कशाबद्दल? कॉंग्रॅच्युलेशन कशा?
काँग्रेस बार बार.
बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Samarth, happy birthday to you. पुढे काय, पुढे काय?
थांबा एक मिनिट.
फुलासे फुल ले असे.
आता आपला इलेक्ट्रिक मीडिया, ओरिजिनल मीडिया चालू आहे, इलेक्ट्रिक मीडिया कडे.
काय लावू काय आता?
ये बोंबट आहे रे, एवढा नको.
दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट.
आईचा फोटो काढ.
आई आईचा फोटो काढ आशिष.
तू काय नाही बोलतो?
मी व्हिडिओ करतोय.
तुझा आयफोन घेऊन बसला
हा, तू कसं घेतलं? ओ ओमकार कोकाडे फोटोग्राफी.
तुझ्या फोन मध्ये काढ ना फोटो.
फुल असे हे फुललेले.
नाना.
हे दोन मामा, शैलेश मामा आणि एकनाथ काका मामा.
एकनाथ काका मामा.
चला ओवाळा. ए आशिष फोटो काढ, फोटो काढ त्यांचा.
भाच्याचा आहे, भाच्याचा भाच्याचा दहावा दहावा वाढदिवस इकडे केला.
भाच्याचा बर्थडे.
भाऊ
ओ फोटोग्राफी. तू काय डीजे आलो? वा ओ डे डी.
ए शिवा, इकडे या.
चला जावा सगळेजण.
इकडे इथं इथं इथं
आता एक काम करा, सगळ्यांनी लाईनीत राहा असे.
चला, फोटो काढा.
आशिष चालू कर, चल.
Happy
Day to you, birthday to you, happy birthday dear Samarth, happy birthday to Samarth, happy birthday to you.
अरे गुड्डीला भरवा कुणीतरी, गुड्डी बघते. आशिष बंद कर आता. ओके
काढ, फोटो एक काढ, थांब, थांब.
हे फोटो काढ, फोटो फोटो.
काय बटन दाबा ना,
एक
नको नको, क्वालिटी तेवढी चांगली नाही येणार रे.
बटन दाबा
भरव शौर्या, दादाला लाडू भरव. दा- दा- गुड्डी
हा, ए, इथे फोटो काढ.
आशिष फोटो काढ. काय रे? ओ हो, फोडा सगळे, फोड आता एकत्र.
इकडे बघ, इकडे बघ.
ते तिकडे फोटो फोटो बघ. तिकडे तिकडे.
हे मायडे बघ, मायडे. इकडे बघ,
काय ते कापडे जेवण बोलताय.
इकडे बघ, इकडे बघ.
फोड फोड.
हे थांब लागत होतं.
दिसता का या? हा, इकडे बघ.
हा, राहू दे.
मस्त फोटो चांगला येत आहे, फोटो चांगला येत आहे. हो आता गॉगल लावून मस्त.
काय गॉगल ऑन ए असे असे मार फोटो.
आहे आता एक काढ फोटो. ओ आणि गा गा आणि गाणं टाक. अं, कोणता? अं, हा नाही, अं, तो पंढरी शेट फडके, पंढरी शेट फडके.
मारलं.
अरे चैनी विणी टाकू का गळ्यात?
एक एक असं मारता मार असो.
अरे. आम्ही इथे पार्टी मागे पाचच्या काळामध्ये सगळेजण ना असे पार्टी करतोय.
ए पाव आहे ना, पुढे येतो तो मध्ये ठेवा आणि तो इकडे देतात.
आज समर्थने आम्हाला फक्त सुक्या सुक्या पार्टी देते, सुकी सुकी पावभाजीवर. हे काय बरं नाही हा, पावभाजीवर पार्टी पाहिजे आम्हाला.
हे बघ ए ठीक आहे बघ.
सोळा झाला ना.
सुका काय, पाव म्हणजे सुकच झालं ना
खाली काय आहे मग?
मग? हा हो ते पण असं नको, जरा चिकन वगैरे काहीतरी.
खाली काय?
हा ती कधी.
हो, चिकन पुढच्या बर्थडेला.
हा या साईडला माझ्या शौर्य बसलाय
शी.
आणि सगळेजण इकडे आत्ते वगैरे काकी हे सगळे वाढतायत.
सगळे वाटतात.
तर मित्रांनो आम्ही आता ब्लॉग एंड करायची वेळ आली आणि मी ब्लॉग पण एंड समर्थ सोबत करतोय. समर्थ, तुला कसं वाटलं आजचा तुझा बर्थडे सेलिब्रेट झाला तर?
मला चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. आणि मग तुला माहिती होतं का माझा बर्थडे करणार आहे? तुला माहिती होतं तुझा बर्थडे करणार आहे ते माहिती होतं?
हो.
मग हे सरप्राईज वगैरे सगळं
हे टिपोय होतं ते सरप्राईज होतं बस.
सरप्राईज होता. आणि बाकीचं मग तुला कोणी कोणी काय काय कसं शुभेच्छा दिला मामाने वगैरे?
बघितलं नाही. मामाने हॅपी बर्थडे केलं आणि काहीतरी दिलं आणि मामाने कॅडबरी दिली आणि बाकी सगळ्यांनी विश केलं, अजून भरपूर गिफ्ट दिले.
काहीतरी दिलं आणि हां विश केलं. ओके, मग छान वाटलं.
हम्म.
हं? आता कधी चिपळूणला मग?
अनंत चतुर्थी दिवशी.
अनंत चतुर्थी दिवशी. मग आता आहेस की जाणार?
जाणार उद्या.
ओके, मग आपण आता ब्लॉग एंड करूया. तुम्हाला बोल, तुम्हाला जर ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोल.
तुम्हाला जर नक्की व्लॉग आवड आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
हां, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नीट बोल.
चॅनलला सबस्क्राईब करा.
ओके, हात मार इथे, ह्याच्यावर हात मार. असं नाही, असं.